नमस्कार. सनातन महती या चॅनलमध्ये आपलं सहस्त्र स्वागत आहे. मला आज थोडीशी माहिती द्यायची आहे नामस्मरणासंबंधित. अनेक वेळा असं म्हटलं जातं की नामस्मरण करताना किंवा नामस्मरण आपण करतो तेव्हा जी आपण माळ वापरतो ती माळ लपवली पाहिजे, किंवा आपण आपलं नामस्मरण झाल्यानंतर ज्या आसनावर आपण बसतो तिथे खाली पाणी सोडलं पाहिजे, आणि जर तसं केलं नाही तर त्याचं फळ जे असतं ते अर्ध्या अधिक इंद्राला जातं. ठीक आहे, असं लिहिलं असेल आणि तसं खरंही असेल, पण ह्याच्यामध्ये जास्त करून देव भाव बघतो की आपण कुठल्या भावाने करतो. असं कोण कोणाचं काही घेऊ शकत नाही. जर तसं असतं तर महाराष्ट्रातले थोर संत, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी कधी काय लपवलं? कधी कोणती माळ हातात घेतली नाही. ते तर खुलेआम विठ्ठल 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 नामामध्ये दंगून जायचे, विठ्ठल नामामध्ये रंगून जायचे. त्यांचं नामस्मरण सर्वजण ऐकायचे. काय त्यांचं कोणी चोरलं? त्यांना न्यायला वैकुंठामधून श्रीहरी विष्णूंनी विमान पाठवलं. देव हा आपण काय करतो, कसं करतो ह्याचा नाही, तर आपण कोणत्या भावनेने करतो याकडे जास्त लक्ष देतो. तुम्ही अशी माळ वापरू शकता, 108 रुद्राक्षाची माळ, त्याच्याने तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही कुठलं महत्त्वाची कामं करत असाल त्यावेळेस तुम्ही अशा काउंटरचा उपयोग करू शकता. जसं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही ह्या काउंटरवरती नामस्मरण करू शकता. ज्यावेळेस तुम्ही बिझी असाल आणि जेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा माळेचा उपयोग करू शकता. माळेचा उपयोग करा आणि भरपूर नामस्मरण करा. तुम्हाला ज्या देवाचं नाव मनापासून आवडतं किंवा ज्या देवाची भक्ती तुम्ही करता त्या देवाचं नामस्मरण तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ महाराज, साईनाथ महाराज, शंकर महाराज, सप्तशृंगी आई झालंच तर अनेक शिवशंकरांची नावं, अनेक नावं आहेत. जे तुम्हाला आवडतं ते नाव घ्या, एक नाव पकडा आणि एका नावावरच अडिक राहा. असं नाही की आज एक नामस्मरण केलं, उद्या दुसरं नामस्मरण केलं, असं करू नका. एकच नामस्मरण ठेवा आणि नित्यनियमाने ते नामस्मरण करा. भले एकच माळ करा पण व्यवस्थित करा. न कुठलंही मनामध्ये चिंता आणता करा, न कुठल्याही मनामध्ये काय आणता करा की आपलं काय सफल होईल अथवा नाही होईल, कोणाला अर्ध लागेल, कोणाला काय लागेल, काहीही नाही. आपण जर मनापासून केलं तर सर्वांगिक भलं फक्त आपलंच होणार आहे.
असंच परमेश्वर सर्वांचं भलं करो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय आई सप्तशृंगी.